अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत. 26 जानेवारी 2026 हा दिवस देशभरात सर्वत्र प्रजासत्ताक दिवस म्हणून मोठ्या हर्ष उल्हासात साजरा होत आहे. याच अनुषंगाने भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त जनता शिक्षण प्रसारक मंडळ उमरी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड संचलित शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिडको नांदेड व नरसिंह विद्या मंदिर प्राथमिक शाळा सिडको नांदेड, मुख्याध्यापक रवि शिवाजीराव जाधव यांच्या शुभ हस्ते सकाळी ठीक 7 वाजून 50 मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे समन्वयक प्राध्यापक साहेबराव देवरे, प्रवेशक श्री विकास पाटील, सौ मीना कदम, तसेच मुख्य लिपिक श्री वसंत वाघमारे, नरसिंह विद्या मंदिर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ एकुंडवार आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर लगेच शाळेतील चिमुकल्यांनी लेझिम, लाठीकाठीसह आपल्या अंगातील सुप्त गुणांचे प्रात्यक्षिक केले व लगेच सिडको हडको परिसरातून प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रसंगी शाळेचे समन्वयक साहेबराव देवरे यांनी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त सबंध देशवासियांना शुभ संदेश देताना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व सांगितले व त्याचबरोबर प्रजासत्ताक दिनानिमित्त सबंध देशवासियांना शुभेच्छा दिल्या. पाहूया पुढील सविस्तर वृत्तांत.
आज 26 जानेवारी 2026 रोजी जनता शिक्षण प्रसारक मंडळ उमरदरी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड संचलित शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. त्यासाठी या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य आदरणीय रवी जाधव सर यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण झालं आणि त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिज्ञा घेण्यात आल्या, ज्याच्यामध्ये तंबाखू मुक्तीची शपथ घेण्यात आली, कुष्ठरोगाची प्रतिज्ञा घेण्यात आली आणि त्याचबरोबर कॉफी मुक्ती संदर्भात देखील त्या ठिकाणी प्रतिज्ञा घेण्यात आली, शपथ घेण्यात आली. अशा पद्धतीने एकंदरीत हा कार्यक्रम सकाळी 7 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत नियमितपणे सारखा चालू आहे आणि सिडको हडकोमध्ये प्रभात फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासनाच्या परिपत्रकानुसार कवायत त्या ठिकाणी घेण्यात आलं. त्याचबरोबर भक्ती राष्ट्रगीतावर त्या ठिकाणी लेझिम बसवण्यात आलं आणि त्याचं सुद्धा प्रात्यक्षिक शाळेमध्ये आणि प्रभात फेरीमध्ये देखील त्या ठिकाणी सादर करण्यात आलं. आणि एकंदरीत आतापर्यंत प्रभात फेरी पार पडलेली असून आता विद्यार्थ्यांना खाऊ वाटप झालेले आहे व लेझिम मधील समाविष्ट विद्यार्थी, त्यानंतर कवायतमध्ये समाविष्ट विद्यार्थी, डंबेल्स मध्ये समाविष्ट विद्यार्थी आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था देखील केलेली आहे. ते आता जेवणाचा आस्वाद घेतील आणि घरी जातील. अशा पद्धतीने आजचा 26 जानेवारीचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहानं आमच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी पार पडलेला आहे आणि दरवर्षीच याही या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा होत असतो. विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह त्या ठिकाणी दिसून आला आणि आमचे सर्व शिक्षक त्या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सहभागी होत असतात आणि त्या ठिकाणी आपापलं कर्तव्य त्या ठिकाणी पार पाडत असतात. जवळजवळ गेल्या 4-5 दिवसापासून हे त्या ठिकाणी जे वेगवेगळे शिक्षक त्या ठिकाणी त्यांचं प्रात्यक्षिक घेत होते, त्या पूर्वतयारी करून घेतली आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने लेझिमचं प्रदर्शन, कवायतचं प्रदर्शन आणि डंबेलचं प्रदर्शन त्या ठिकाणी वेगवेगळ्या पालकांना रॅलीच्या माध्यमातून बघायला मिळालेलं आहे. आमच्या शाळेमध्ये दरवर्षी 7 वाजून 50 मिनिटाला झेंडा वंदनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला असतो. त्याच्यामध्ये एक मिनिटाचा सुद्धा आम्ही फरक पडू देत नाही. 7:50 म्हणजे 7:50 वाजता त्या ठिकाणी ध्वजारोहण होतं. आणि त्याच्यानंतर प्रजासत्ताक दिन का साजरा करतो याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की भारताने 15 ऑगस्ट 1947ला जरी स्वातंत्र्य मिळालेलं असलं तरी देखील आपल्या देशाला आपला राज्याचा देशाचा कारभार चालवण्यासाठी स्वतःचं संविधान नव्हतं आणि ते संविधान तयार झालं ते म्हणजे 26 नोव्हेंबर 1949 रोजी आणि संविधानाचा स्वीकार झाला, परंतु 26 जानेवारी 1950 रोजी त्या ठिकाणी प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी झाली आणि तेव्हापासून प्रजासत्ताक देश आपला त्या ठिकाणी निर्माण झाला आणि जनतेचं म्हणजेच नागरिकांचं राज्य निर्माण झालं. खऱ्या अर्थाने लोकांना त्यांचे हक्क, त्यांचे अधिकार प्राप्त झाले, त्याचबरोबर त्यांना त्यांचे कर्तव्य देखील त्या ठिकाणी पार पाडावं लागतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा आलेला आहे. तरी शेवटी मी एवढंच म्हणेल की भारतवासियांना आणि आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना आणि सर्व प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.